नाशिकमध्ये समता परिषदेचं मनुस्मृती विरोधात आंदोलन सुरू आहे. शालिमार परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन करण्यात येत आहे. मनुस्मृती देश वाचवण्याच्या घोषणा करण्यात येत आहे. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील घेण्यात आलेलं श्लोक काढण्याची मागणी देखील यावेळेला करण्यात येते. छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ देखील यावेळेला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलन दरम्यान मनुस्मृती जाळण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला.
आज आंदोलन फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये मनुस्मृतीचे श्लोक पहिली तिसरी ते दहावीच्या वर्गामध्ये या ठिकाणी मागच्या दाराने प्रवेश करत आहेत. पर्यायाने भविष्य काळामध्ये मनुस्मृतीमध्ये जो जातीवाद आहे, मनुस्मृतीमध्ये जो स्त्रियांच्या संदर्भात जे विकृत स्वरूपाचं लिखाण आहे ते जर अभ्यासक्रमामध्ये येत असेल तर या समाजाची गडी बिघडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने मनुस्मृती जाळून आम्ही या शासनाच्या या धोरणाचा या ठिकाणी धिक्कार करत आहोत.